चंद्रपूर शहरातील रस्त्यांची चाळण झाली आहे. खड्ड्यांमुळे अपघातांच्या घटना घडत आहेत. मात्र महानगरपालिका प्रशासन झोपेचं सोंग घेऊन आहे. त्यामुळे झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी जिल्हाध्यक्ष रितेश तिवारी यांच्या नेतृत्वात चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने सेल्फी विथ खड्डा हे अभिनव आंदोलन करण्यात येत आहे. चंद्रपूरकर जनतेला पंधरा ऑगस्टपर्यंत खड्ड्यांसोबतचा सेल्फी काढून पाठवायचा आहे. परीक्षकांच्या निवडीनंतर प्रथम बक्षीस पाच हजार, द्वितीय तीन हजार आणि तृतीय दोन हजार रुपयांची बक्षिसे देऊन विजेत्यांना पुरस्कृत केले जाणार आहे. चंद्रपूर हे ऐतिहासिक शहर आहे. मागील महिन्यात आलेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यासोबतच Tukum, Bengali camp, Babupeth, civil line व अंतर्गत रस्त्यांची सुद्धा दुरावस्था झाली आहे. त्यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. खड्ड्यांमुळे अपघाताच्या घटना घडत आहेत. काही नागरिक जखमी सुद्धा झालेत. मात्र रस्त्यांची दुरुस्ती करण्याकडे महानगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. सध्या पालिकेवर प्रशासक असल्याने कुणाचाही वचक राहिलेला नाही. त्यामुळे मनपातील अधिकारी आपल्या मर्जीनुसार कामे करीत आहेत. प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सेल्फी विथ खड्डा अभिनव आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनात चंद्रपूरकर जनतेने मोठ्या संख्येने सहभागी होऊन खड्ड्यांसोबतचा फोटो नऊ तीन दोन सहा आठ सहा नऊ शून्य नऊ नऊ या व्हॉट्सॲप क्रमांकावर पाठवावा, असे आवाहन चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे.
पिछले दो सालों से चंद्रपुर महानगर पालिका के रास्तों की जो हालत है, हर वार्ड में ले लो, हर मेन रोड पे ले लो, गड्ढे ही गड्ढे हैं। और उसमें महानगर पालिका फालतू के इसमें लाखों रुपए का खर्चा करती है। अभी उन्होंने बीच में फुटपाथ पर जो लाइट लगाया वो बेकार में, अभी एक बरसात में वो पूरे लाइट बह रहे थे। तो हमारा यही कहना है कि पहले आप जो ज़रूरी चीज़ें हैं, जो आज लोगों को गड्ढों के कारण कई लोगों की मौत हो गई है, कई लोगों को दवाखाने में जाना पड़ रहा है, तो इसीलिए हमने एक अभिनव उपक्रम किया है कि लोगों ने गड्ढों के साथ में सेल्फी लेने को ना कम से कम उससे महानगर पालिका को एक थोड़े तो भी शर्म आए और उन्हें वो गड्ढे भरे और रास्ते अच्छे बनाए, इसलिए हमने ये कार्यक्रम लिया है।